मित्रांनो नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये वर्गामध्ये अध्यापन करत असताना विविध प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा ही संकल्पना अतिशय प्रभावीपणे मांडण्यात आलेली आहे. जग फार गतीने विविध तंत्रज्ञान वापरत असून कृत्रिम बुद्धिमत्तेने प्रत्येक क्षेत्रामध्ये शिरकाव केलेला आहे. हे ई बुक तुम्हाला तंत्रज्ञान वर्गात कसे वापरावे याबद्दलचे मार्गदर्शन बहाल करते आहे. वर्गात तंत्रज्ञान वापरण्याचे विविध मार्ग कोणते आहेत ते आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नवीन शिक्षण धोरणानुसार वर्गात विविध तंत्रज्ञान वापरणे आता क्रमप्राप्त झाले आहे. ते आवश्यक झाले आहे, कारण जुन्या अध्यापन पद्धतीस विद्यार्थी आता कंटाळले आहेत. तेव्हा वर्गात तंत्रज्ञान कसे वापरावे, विविध माध्यमे कोणती यांचा विचार या ई बुकमध्ये केला आहे. वर्गात तंत्रज्ञान समाकलित केल्याने विद्यार्थ्यांना डिजिटल जगासाठी तयार करताना परस्पर संवादी आणि तल्लीन क्रियाकलापामध्ये गुंतवून शिकण्याच्या अनुभवांचे रूपांतर होऊ शकते. तंत्रज्ञान प्रभावीपणे एकत्रित करण्यासाठी मुख्य धोरणे आणि संसाधनाचे तपशीलवार अन्वेषण या ई बुकमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परस्पर संवादी व्हाईट बोर्ड आणि डिस्प्ले. आता हे डिव्हाइस अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका अध्यापनामध्ये बजावताना दिसते आहे. डायनॅमिक मल्टीमीडिया सामग्री, परस्पर संवादी धडे आणि सहयोगी क्रियाकलाप सादर करण्यासाठी परस्पर व्हाईट बोर्ड किंवा डिस्प्ले वापरा. Smart notebook, Promethean, Active Inspire आणि गुगल जॅमबोर्ड सारखे प्लॅटफॉर्म टच इंटरॅक्टिव्हिटी, डिजिटल भाष्य आणि रिअल टाईम सहयोग साधने यासारखी परस्पर संवादी वैशिष्ट्ये ऑफर करतात. त्यांचा वापर आपण जर अध्यापनामध्ये केला तर नक्कीच विद्यार्थ्यांना शिकण्यामध्ये, अध्ययन करण्यामध्ये कुठल्या प्रकारची कंटाळवाणी अशी प्रक्रिया त्यांच्या वाट्याला येणार नाही. मल्टीमीडिया घटक, आभासी हाताळणी आणि परस्पर प्रश्नमंजुषा यासह परस्पर संवादी धडे तयार करून शिक्षक विद्यार्थ्यांना गुंतवू शकतात. दीक्षा, स्वयं अशा प्रकारचे ॲप हे आपल्याला विद्यार्थ्यांना अध्ययन सामग्री विविध प्रकारची पुरवण्याचा प्रयत्न करतात. शैक्षणिक ॲप्स आणि सॉफ्टवेअर, विविध विषय आणि विषयावरील शिक्षणास समर्थन देण्यासाठी विविध शैक्षणिक ॲप्स आणि सॉफ्टवेअरचा समावेश आता सध्या विविध क्षेत्रात झालेला आहे. ॲप्सच्या माध्यमातून विद्यार्थी टास्क पूर्ण करतात आणि त्यांना बक्षिसेसुद्धा दिली जातात. स्विफ्ट चॅट हा त्याचाच एक प्रकार आहे, म्हणून त्या अनुषंगाने आपण त्याचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टी या ई बुकमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त या ई बुकमध्ये विविध प्रकारच्या वेबसाईट आहेत की ज्या तुम्हाला अध्यापन आणि अध्ययन करताना अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतील. म्हणून या वेबसाईटला हवी तेव्हा भेट द्या आणि त्यांचा फायदा विद्यार्थ्यासाठी आणि तुमच्या स्वतःसाठी करून घेण्याचा प्रयत्न करा. हे तंत्रज्ञान जर शिकलात तर आपल्याला भविष्यामध्ये कुठल्या प्रकारच्या अध्यापन आणि अध्ययन अडचणी येणार नाहीत हे म्हणजे मात्र नक्की. हे ई बुक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.